हा डीपी प्लॅन जो रखडला त्याला महानगरपालिकेचे अधिकारी असतील, सिडकोचे पण अधिकारी असतील, कारण काही जागा सिडको समाजसेवेसाठी द्यायला तयारच होत नव्हती, त्याच्यासाठी पैसे मागायचे. आता हॉस्पिटलच विषय बघा, एकशे सतरा कोटी सांगितलेलं आहे, आम्ही पन्नास पंचावन्न कोटीवर आणलं हॉस्पिटलचं. अशा प्रत्येक प्लॉटचे सिडको पैसे मागत होती आणि सिडको प्लॉट द्यायला तयार नव्हती. त्यामुळे पालिका आणि सिडको यांच्यामधल्या भांडणामध्ये आणि लोकप्रतिनिधीच्या प्रतिनिधी यांच्याही काही लोकांमुळे हा डीपी प्लॅन होत नव्हता. गेले सात महिने सातत्याने सगळ्या अधिकाऱ्यांना विचारा, सातत्याने मग ती मंत्रालय असेल, ती वन असेल, ती असेल, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांना वेळोवेळी स्मरणपत्र, वेळोवेळी मागणी करून शेवटी या डीपी प्लॅनसाठी मला भांडावंही लागलं. असे गुप्ता साहेब वनचे ते सेक्रेटरी आहे आणि अशा नंतर हा डीपी प्लॅन मंजूर झालेला आहे. त्याच्यामुळे आयुक्त असतील, त्यांचे अधिकारी असतील, त्यांनी सुद्धा तिथे वेळोवेळी भूमिका मांडलेली आहे. पण ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे होतं त्या पद्धतीने होत नव्हतं, ते आता झालेलं आहे. म्हणून आम्ही आयुक्तांना पुढच्या कामामध्ये खो होऊ नये, बरेच लोकांनी हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज होऊ नये. आपल्याला माहिती आहे नव्या मुंबईमध्ये हॉस्पिटल मोठी मोठी आहेत, त्या हॉस्पिटलची बिलं किती येतात, माणूस मेल्यावर आठ आठ दहा दहा लाख रुपये येतात. परवाच मी काशीनाथ पाटलांनी दोन पेशंट आणलेले, ते मेले, त्यांना आठ लाख आणि दहा लाख बिल होतं. मी त्यांना सांगितलं, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला काय झालं एवढं स्मरणात आणा आणि बिल माफ करा. मला सांगावं लागतं लोकप्रतिनिधी म्हणून, आठवण द्यावी लागते. त्यावेळी आठ लाख आणि दहा लाख माफ झाले, तर प्रत्येक वेळी होऊ शकत नाही. त्यामुळे आपलं हॉस्पिटल मेडिकल कॉलेज असणं, कोविड काळामध्ये आपण पाहिलं आपले जवळची मृत्यू लोक गेली, मित्र मैत्रिणी नातलग, तर ज्यांना ज्यांना वाटत होतं हॉस्पिटल होऊ नये त्यांना आज हे दाखवून दिलेलं आहे की या हॉस्पिटलसाठीच मला लोकांनी निवडून दिलेलं आहे. आणि लोक सातत्याने विचारायचे की हॉस्पिटल होणार की नाही, हे हॉस्पिटल व्हावं म्हणून आम्ही तुम्हाला तिसऱ्यांदा पण मतदान केलेलं आहे. हे हॉस्पिटल तुम्हीच करू शकता आणि ते काम आज प्रगतीपथावर आलेलं आहे. त्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून आयुक्तांचं पण अभिनंदन केलं, अधिकाऱ्यांचंही केलं. जे झालं झालं, याच्या पुढचं जे काम आहे ते कोणी थांबू नये म्हणून आज आम्ही इतके दिवस तुम्हाला बोललो नव्हतो. आज आम्ही पाच इंडोर स्टेडियमची मागणी केलेली मी गेले दोन तीन वर्षापासून, ती आज पूर्णत्वाला आलेली आहे आणि त्याचं सुद्धा पाच टेंडर आता निघत आहे आणि खेळाडू तयार होतील आणि खेळाडूंना वाशीला जायची गरज नाही. त्यांच्या त्यांच्या विभागात मग सिटी असेल, बेलापूर असेल, नेरूळ असेल, सानपाडा, वाशी या पाचही ठिकाणी आपण पन्नास कोटीच्या वरती इंडोर अशी स्टेडियम बनवत आहोत आणि आपला विद्यार्थी तयार व्हावा, ऑलिम्पिकच्या खेळामध्ये पर्यंत त्यांनी पोहोचावं, यासाठी माझं सातत्याने गेले इलेक्शनच्या अगोदरपासून तो प्रयत्न होता, तो या आयुक्तांमुळे आता पूर्णत्वाला जातो. धन्यवाद.